नमस्कार, Geeta Sangharsh News आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वपूर्ण घडामोडी.
गुरुदत्त कारखान्याने सुरुवातीस पूरग्रस्तांना एन्ट्री नाकारली. कारखान्याबाहेरील जनावरांच्या चारा पाण्याचा प्रश्न गंभीर.
अकिवाट, राजापूर, बस्तवाड, खिद्रापूर, राजापूरवाडी या गा गावातील जनावरे दोन ते तीन चार दिवसाच्या दोन चार दिवसाच्या मागे इथे आलेले आहेत आणि गुरुदत्त कारखान्यात त्यावेळेला एंट्री दिली नाही त्यांना. आणि आता त्यांनी जनावरांची अ, वैरणची सोय करता केले म आत कारखान्यात एंट्री झाली तरच त्यांची जनावरांची सोय होणार, अन्यथा होणार नाही. असे तीनशेचे चारशे जनावर असं बाहेरच आहेत. नऊशे सव्वीस गायरान गट नंबरमध्ये सगळी जनावरं आहेत. त्या लोकांची जनावरांची चाऱ्याची सोय व्हायलाच पाहिजे असं तहसीलदारांच्याकडे मागणी आहे. आणि त्यांनी त्यांच्या मागणीचा काहीतरी चारा पाण्याचा व्यवस्था करावी. कारखान्यात बाहेर असणाऱ्या लोकांना बी अ, सोय व्हावी, त्यांच्या चाऱ्यांची सोय व्हावी, पशुधन वाचवावा, पूरग्रस्तांचा त्रास वाचवावा.